नमस्कार मंडळी, मी रुपेश सोनुंगले, राही ॲग्रो सर्व्हिसेस या यूट्यूब चॅनलवर तुमचं स- सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओ टाकली होती पडवल्याची की ते फुलधारणा होत नव्हती वेळेला आणि त्यामुळे फळं धरत नव्हते, त्यामुळे आपण तिची त्यासाठी त्याला ग्रो मॅजिकची फवारणी केली होती मित्रांनो. तर त्याचा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे आता. मित्रांनो, तुम्ही पाहताय आपल्याला ग्रो मॅजिकचा रिझल्ट आलेला आहे आणि जी फुलगलती होत होती तर बऱ्यापैकी पूर्णपणे थांबलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला बरोबर बारा ते तेरा दिवसांनी आपल्याला बरोबर मित्रांनो रिझल्ट भेटलेला आहे आणि त्यावेळेला चांगल्या प्रकारे फलधारणा झालेली आहे. आणि तुम्ही पाहताय मित्रांनो, बघा हे पडवलं आहे, तर पाहू शकता, तर भरपूर ठिकाणी पडवलं अशी तुम्हाला दिसणार आहेत, तुम्ही पाहताय बघा. आणि ग्रो मॅजिकमुळे खूप फायदा झाला आणि फल पण व्यवस्थित एकदम चांगला आहे, त्या शाईन पण एक नंबर आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पूर्ण जे मांडव आहे केलेला, तर त्या मांडवाला छानपैकी आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे आणि फलधारणा चांगल्या प्रकारे झालेली आहेत. खूप असे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस पडवला वेलेले लागलेले आहेत. या व्हिडिओतून तुम्ही पाहिलात मित्रांनो की इंडिया ग्रोचा ग्रो मॅजिकचा रिझल्ट तर आपल्याला आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आले आहे. तर मित्रांनो, हा ग्रो मॅजिक ॲडव्हान्स हा पूर्णपणे सेंद्रिय आहे, आयुर्वेदापासून बनलेला आहे आणि पूर्ण ऑर्गॅनिक असल्यामुळे याच्यावर शरीरावर आपल्याला कोणत्याही दुष्परिणाम होत नाही किंवा झाडावरती जर फवारणी केली तर त्यांचा कोणताही परिणाम होत नाही, चांगल्या प्रकारे फलधारणा होते. तर असं तुम्ही रिझल्ट पाहिला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर शेतामध्ये जर हे वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, कारण का मित्रांनो सेंद्रिय शेती काळाची गरज झालेली आहे. तर आपण हा सेंद्रिय जर औषध वापरला तर चांगले कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आपण काढू शकतो. आणि जर तुम्हाला असं जर वापरायचं असेल तर नक्की आम्हाला दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. आणि मित्रांनो, काळाची गरज आहे तर तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करा आणि नक्की आम्ही तुम्हाला भेटू.